नमस्कार. हा व्हिडिओ महिलांसाठी पण आहे, पण त्याचबरोबर पुरुषांसाठी सुद्धा आहे. कारण ज्या विवाहित महिला आहेत, ह्या विवाहित महिलांना पाळी बंद होताना जो त्रास होतो त्या त्रासामध्ये पुरुषांचा फार मोठा रोल आहे. त्यामुळं हा पुरुषांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. आता ह्याच्यामध्ये पाळी बंद होते म्हणजे काय होते, बऱ्याच जणांना हा कन्सेप्ट क्लिअर नाही आहे. बंद होते म्हणजे काय होते आणि ते बंद होताना कोणकोणता त्रास होतो, तो का होतो, ह्या संदर्भातली सगळी माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. मी आहे डॉक्टर drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. सतत जर का तुम्हाला पाळी 12 महिने आली नाही, सतत म्हणजे 1-2 महिने आली नाही, परत 2 महिन्यांनी आली, 3 महिन्यांनी आली असं नव्हे, तर कंटिन्युअस 12 महिने झाले पाळी आली नाही, ह्याचा अर्थ तुमची पाळी गेलेली आहे, म्हणजे तुमचं रजोनिवृत्ती झालेली आहे, असा थोडक्यात त्याचा अर्थ होतो. आता <clears throat> ह्याच्यामध्ये ह्याचा काळ किती वर्षाचा असतो, सर्वसाधारणपणे स्त्रियांना प्रश्न असतो किंवा पाळी जाती म्हणजे हे किती काळ ह्याचा त्रास होऊ शकतो किंवा काय काय त्रास होऊ शकतो, ह्या संदर्भात बऱ्याच स्त्रिया, बऱ्याच महिला ह्या अनभिज्ञ असतात. तर आता मुळात पाळी जाती म्हणजे काय हे थोडक्यात मी तुम्हाला समजावून सांगतो. पाळी जाती म्हणजे स्त्री महिलांच्या शरीरामध्ये जे हार्मोन्स असतात, इस्ट्रोजेन, प्रोजेस्टेरॉन आणि टेस्टोस्टेरॉन, हे तिन्ही हार्मोन पुरुषांच्या मध्ये सुद्धा असतात. मग महिलांच्यात पुरुषांच्यात काय फरक आहे असा तुमचा एक प्रश्न येईल. तर त्यामध्ये महिलांच्या ह्याच्यामध्ये इस्ट्रोजेन प्रोजेस्टेरॉनची लेवल ह्या जास्त असतात आणि टेस्टोस्टेरॉन कम्पॅरेटिव्हली कमी असतं. पुरुषांमध्ये इस्ट्रोजेन प्रोजेस्टेरॉन कमी असतं व टेस्टोस्टेरॉन लेवल ह्या जास्त असतात. आणि <clears throat> ज्या स्त्रियांमध्ये टेस्टोस्टेरॉन लेवल थोड्याशा जास्त येतील त्यांना पायावर केस येणे, चेहऱ्यावर केस येणे असे लक्षणं किंवा बेंबीवर एखादा केस दिसणे, छातीवर एखादा केस दिसणे अशी लक्षणं दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. किंवा हातावर लव असणे भरपूर असं सुद्धा लक्षण असू शकतं. मग त्यांच्यामध्ये समजायचं काय, तर टेस्टोस्टेरॉन लेवल थोडीशी किंचित जास्त आहे, पण मूलतः इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन ह्या लेवलच जास्त असतात.
आता होतं काय, पाळी बंद होती किंवा जाती म्हणजे काय होतं, तर इस्ट्रोजेन हे जे हार्मोन आहे, हे जे संप्रेरक आहे, हे संप्रेरक तुमच्या <coughs> हे कमी होतं. मग हे कमी होतं म्हणजे काय होतं, तर जो गर्भाशय असतो, गर्भाशयाच्या कडेला दोन डिंबग्रंथी असतात. डिंबग्रंथी म्हणजे ओव्हरी ज्याला म्हणतो आपण, ह्या ओव्हरीमधनं अंडी बाहेर पडत असतात. ही प्रक्रिया तुमची कमी व्हायला लागते आणि ही प्रक्रिया कमी होते हे कशाचं लक्षण आहे, तर प्रजनन क्षमता कमी होण्याचं लक्षण आहे. त्यामुळं त्या महिलेची प्रजनन क्षमता कमी झाली, पूर्णपणे कमी झाली. केव्हा झाली? ज्या वेळेला तिची पाळी सलग 12 महिने आली नाही त्यावेळेला तिची प्रजनन क्षमता कमी झाली. आता हा काळ किती असतो साधारणपणे प्रजनन क्षमता कमी होण्याचा, किंवा कमी झाल्यानंतर सुद्धा काही स्त्रियांना त्रास होतो, हे टप्प्याटप्प्यानं मी सांगणार आहे, त्याला कुठल्या कुठल्या स्टेजेस असतात वगैरे. तर तो एकंदर काळ किती आहे, तर एकंदर काळ आहे 7 ते 14 वर्ष. 7 ते 14 वर्ष ह्या काळामध्ये हा महिलांना त्रास होऊ शकतो. आणि वय साधारणपणे किती असतं त्यामध्ये, तर वय साधारणपणे 40व्या वर्षी महिलांची ती लक्षणं दिसण्यास सुरुवात व्हायला लागते. आणि ही लक्षणं 40व्या वर्षानंतर कमी कमी म्हणजे हार्मोन्सची जी हे असते तीव्रता, ती कमी कमी होत जाते व लक्षणं थोडी वाढत वाढत जातात. आणि साधारणपणे 40शी नंतर ते 55 पर्यंत, म्हणजे साधारणपणे हा 14-15 वर्षाचा जो काळ एकंदर आहे, हा पाळी बंद होतानाची लक्षणं, पाळी बंद झाल्यानंतरची लक्षणं आणि पाळी संपल्यानंतर, म्हणजे आता पाळी अजिबात आलेली नाहीये त्याच्यानंतर सुद्धा काही वर्ष तो त्रास होत असतो. हा एकंदर पिरियड आहे, हा साधारणपणे 14 वर्षाचा ते 15 वर्षाचा एवढा असतो. आता त्या 3 स्टेजेस सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये. पहिली जी स्टेज आहे त्याला perimenopause म्हणतात किंवा प्री मेनोपॉझल सिम्पटम्स म्हणतात. दुसरी स्टेज आहे ती जे म्हणजे menopause, म्हणजे प्रत्यक्ष menopause घडला, म्हणजे 12 महिने सलग पाळी आली नाही, ती स्टेज. आणि त्याच्यानंतर जी स्टेज येते ती म्हणजे पोस्ट menopause. Menopause झाल्यानंतर म्हणजे पाळी बंद झाल्यानंतरचा काळ, तो म्हणजे पोस्ट menopause. आता काही महिलांमध्ये असे प्रश्न येतात की माझी तर पाळी बंद झाली आहे डॉक्टर, तुम्ही तर सांगताय हा पाळीशी निगडीत त्रास आहे, मग कसं काय? तर तसं नाहीये. पाळी बंद झाल्यानंतर सुद्धा काही स्त्रियांना 2-3 वर्ष हा त्रास होऊ शकतो.
म्हणजे हार्मोन्स लेवल्स त्यांच्या ज्या आहेत ना, त्या काही स्त्रियांमध्ये थोडं थोडं काम करत असतात, पण प्रजनन क्षमता पूर्णपणे संपलेली असते. म्हणजे ते हार्मोन्स पूर्णपणे संपलेले असतात अशातला भाग नाही. तर ते कुठं ना कुठं तरी तुम्हाला ते त्यांचं कमी जास्त प्रमाण झाल्यानंतर त्याची लक्षणंही तुम्हाला दिसायला लागतात. आता 5% स्त्रिया अशा आहेत की ज्यांची पाळी ही 40 ते 45च्या दरम्यान लवकरच, म्हणजे साधारणपणे काही स्त्रियांची पाळी तर 38-39ला सुद्धा बंद होण्याची शक्यता आहे. पण ही जी प्रमाण आहे हे 5% आहे. म्हणजे 45च्या आतच एखाद्या स्त्रीची पाळी बंद झाली हे प्रमाण 5% आहे. पण 95% स्त्रियांमध्ये सर्वसाधारणपणे ही पाळी बंद होण्याचं जे वय आहे ते म्हणजे 50-51 पर्यंत हे पाळी बंद होती. काही स्त्रियांमध्ये त्याच्यानंतर सुद्धा पाळी टिकून राहते, पण ती फ्रिक्वेंटली येत नाही. ती 6 महिन्यांना आली, 8 महिन्यांना आली, नंतर मध्ये 8 महिन्यानंतर परत एक महिन्यापर्यंत लगेच आली, परत एक 6 महिन्याचा गॅप पडला. असं करत करत ते वय त्यांचं 52, 53, 54 कडे पण कधी कधी जाऊ शकतं. म्हणजे हा जो काळ एक साधारणपणे 15 वर्षाचा जो धरला सर्वसाधारणपणे व्यक्तिपरत्वे हा काळ एखाद्या वेळेला बदलू शकतो. तर तो लवकर पाळी जाण्याचं जे प्रमाण आहे ते 5%च आहे. आता ह्याच्यामध्ये perimenopause सिंड्रोम म्हणजे perimenopause म्हणजे पाळी जाण्याची लक्षणं सुरुवात झालेली आहे किंवा प्री मेनोपॉज सिंड्रोम आपण असं म्हणू. बरेच जण प्री मेनोपॉज म्हणतात, त्याला सायंटिफिक नाव perimenopause असं आहे. तर त्यामध्ये काय काय लक्षणं आपल्याला दिसतात, स्त्रियांना काय काय त्रास उद्भवू शकतो, ह्या संदर्भातली माहिती आपण आता घेऊया. तर पहिला जो त्रास होतो तो म्हणजे स्तनाचा आकार बदलल्यासारखं वाटायला लागतं. स्तनाचा आकार हा बदलल्यासारखं वाटायला लागतं. दुसरं लक्षण असं येतं की डोळे त्यांचे कोरडे पडल्यासारखं वाटायला लागतं. म्हणजे स्त्रियांच्या डोळ्यामध्ये ओलावा कमी झालाय आणि ते कोरडे पडतायत, असं एक लक्षण त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर कानाची पाळी गरम होत आहेत, <clears throat> एकदम गरम होत आहे, उकडल्यासारखं वाटतंय, असं काही स्त्रिया सांगतात. ते सुद्धा लक्षण हे perimenopause ह्या स्टेजमधलं लक्षण आपल्याला म्हणता येईल. बऱ्याच तक्रारी करतात, माझे खूप केस गळतात. तर केस गळणे हे सुद्धा एक लक्षण त्याच्यामध्ये गणलं गेलेलं आहे. त्यानंतर काही महिलांचं डोकं दुखतं. बऱ्याच वेळेला काय झालं, चष्म्याचा नंबर बघतात, डोक्याच्या तत्सम गोळ्या खातात, पण ते डोकं काही थांबत नाही. काही वेळेला डॉक्टर डायग्नोसिस करतात मायग्रेन आहे म्हणून मायग्रेनच्या गोळ्या खातात, तरी सुद्धा ते डोकं थांबत नाही. असं जर काय असेल तर त्याचं रिलेशन जे आहे ते मेनोपॉजशी असण्याची शक्यता दाट आहे.
त्यामुळे डोकं दुखणं हा एक विषय त्यांच्या बाबतीत होऊ शकतो. त्याचबरोबर काही स्त्रियांच्या मध्ये चेहऱ्यावरच एखाद्या वेळेला केस येतो, असे एक दोन केस येतात, म्हणजे साधारणपणे ओठाच्या वरती किंवा ह्या अनवटीच्या भागामध्ये 2-3 केस असे मोठे आल्यासारखं एकदम त्यांना जाणवायला लागतं. त्यानंतर छातीमध्ये धडधड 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 करायला लागते, म्हणजे काहीतरी भीतीदायक घटना बघितल्यानंतर जसं तुम्हाला धडधड होती त्या पद्धतीची धडधड ही छातीमध्ये तुम्हाला व्हायला लागते. त्यानंतर लघवीला वरचेवर जायला लागतं, वरचेवर असं वाटतं की आपण लघवीला जाऊन आलो परत लघवीला आली, अशा पद्धतीचा त्रास सुद्धा त्या महिलांना होतो. नंतर झोप न येणे, म्हणजे काही कारण नाही, काही डोक्याला चिंता त्रास आहे अशातला भाग नाही, पण तरी झोप येत नाही, अशा पद्धतीचं सुद्धा लक्षण आपल्याला बघायला मिळतं त्या महिलांमध्ये. त्यानंतर सतत अंग दुखल्यासारखं वाटतं, अंग पिळवटल्यासारखं वाटतं, अंगातनं काहीतरी वेदना आल्यासारखं वाटतं, अंग सुजल्यासारखं वाटतं, हे सुद्धा लक्षण त्याच्यामध्ये यायला लागतं. नंतर काही महिलांमध्ये रात्रीचं एकदमच घाम येतो. रात्री झोपेत त्यांनी जर बघितलं जाग्या झाल्या तर त्यांना घाम आलेला असतो, असं सुद्धा लक्षण त्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. योनी मार्गामध्ये एक प्रकारचा कोरडेपणा येतो, योनी मार्गामध्ये कोरडेपणा येतो आणि त्यामुळं काय होत असतं, संबंधाची इच्छा कमी होते व संबंध झाला तर खूप त्रास होतो. हे एक महत्त्वाचं लक्षण महिलांमध्ये आपल्याला बघायला मिळतं. आकारण वजन वाढायला लागतं, खाणं पिणं काही जास्त नाहीये पण वजन वाढतंय, हे एक लक्षण पण त्यामध्ये वाखाणण्यासारखं बघायला मिळतं. त्यानंतर चिडचिड होते, काहीतरी का तर न, पण हे मी तुम्हाला जे सांगितलं मगाशी सुरुवातीला की हा व्हिडिओ दोघांनी बघण्यासारखा आहे, महिलांनी आणि पुरुषांनी, त्याचं कारण ते आहे. पण त्या पुरुषांना ते लक्षात यावं की आपल्या बायकोची चिडचिड होते म्हटल्यानंतर ही त्या स्टेजमध्ये असू शकेल का, त्याच्यामुळे होत असेल का, असा विचार त्यांना करता येण्यासारखा आहे. त्यानंतर बऱ्याच गोष्टी विसरायला लागतात, म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही आता समजा उदाहरणार्थ गॅसवर दूध ठेवले, जरा कुठेतरी इकडं तिकडं दुसरं काम करायला गेलं तर दूध ठेवले हे विसरून जातात, दूध ओतू गेल्यानंतर लक्षात येतं की अरे हे दूध ठेवलेलं होतं आपण. हे सुद्धा लक्षण एक पेरीमेनोपॉझल सिंड्रोम किंवा प्रीमेनोपॉझल सिंड्रोम असं म्हणून आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. आता ही झाली तुमची सर्वसाधारणपणे अशी लक्षणं आपल्याला पाळी जाण्याचा पिरियड ज्यावेळेस चालू होतो, पाळी जाण्याचा पिरियड चालू होतो म्हणजे काय, तर 2 महिने पाळी चालली नाही.
काही महिला काय करतात, 2 महिने पाळी आली नाही, पटकन प्रेग्नन्सी टेस्ट करून घेतात, प्रेग्नन्सी टेस्ट निगेटिव्ह असते. त्याच्यानंतर 1-2 महिने व्यवस्थित येते, परत 1-2 महिने गॅप पडतो, त्यावेळेला परत त्या घाबरतात, असं सुद्धा होण्याची शक्यता असते. मग हा जो पिरियड, ह्या पिरियडमध्येच हे सगळे त्रास त्यांना उद्भवायला लागतात. आता ज्या वेळेला menopause होतो, menopause म्हणजे 12 महिने त्या महिलेला पाळी आली नाही, तर त्याच्यानंतर तिला काय त्रास होऊ शकतं, तर हृदयविकारांची ह्याच्यामध्ये शक्यता असते. ज्या वेळेला menopause पूर्ण होतो त्यावेळेला जरूर ह्या स्त्रियांनी त्यांचं ब्लड प्रेशर नॉर्मल आहे का, त्यांच्या रक्तामध्ये साखर आहे का, त्यांना बाकीचे ऑर्गन्स व्यवस्थित काम करतायत का, एकदा त्यांनी गायनेकोलॉजिस्ट किंवा फिजिशियन किंवा तुमचे जनरल फिजिशियन जे असतील किंवा तुम्ही ज्या डॉक्टरांना फॅमिली फिजिशियन ज्याला म्हणू आपण, अशा डॉक्टरांकडनं तपासणी करून घेणं अतिशय आवश्यक आहे. ज्या वेळेला तुमची पाळी 12 महिने होऊन गेल्यानंतर आता पाळी नाही म्हणजे तुमची कटकट गेली असं नाही, तर त्यानंतर सुद्धा काही विशिष्ट त्रास होत असतात, ते त्रासाची तपासणी तुम्ही त्याची खात्री करून घेणं अतिशय आवश्यक आहे. नाहीतर अशा महिलांमध्ये हृदयविकाराचा सुद्धा त्रास व्हायला लागतो. त्यानंतर हाडं कमकुवत होतात या महिलांची, ऑस्टिओपोरोसिस होतं, म्हणजे हाडामधली ताकद कमी व्हायला लागते आणि ती कमी झाल्यानंतर कंबरदुखी, पायदुखी, केस गळती हे मोठ्या प्रमाणावर त्यांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. नंतर मी जसं तुम्हाला हे लक्षण प्री मेनोपॉझल ह्याच्यामध्ये सांगितलं की लघवीला वारंवार जायला लागतं, ते लक्षण सुद्धा नंतर परत दिसू शकतं. वारंवार लघवीला जायला लागणं असं लक्षण ते राहू शकतं. त्यानंतर <clears throat> काही महिलांमध्ये पाळी गेल्यानंतर योनी मार्गामध्ये इन्फेक्शन होण्याचे सुद्धा चान्सेस असतात, म्हणजे योनी मार्गाला खाज येणे वगैरे असे प्रकार सुद्धा त्यामध्ये उद्भवू शकतात. आता हे झालं मेनोपॉझलचे. menopause झाल्यानंतर काय दिसू शकतं, ही लक्षणं सर्वसाधारणपणे दिसू शकतात. त्यानंतर menopause होऊन गेला, झाला, आता डिक्लेअर झाले किंवा काही नाही, 2 वर्ष काही पाळी आलेली नाहीये आणि तो सगळा पिरियड आपला संपलाय, त्यानंतर काही त्रास होतो का, तर होतो. तो कुठला त्रास होतो, तर तो त्रास हा म्हणजे हार्ट डिसीज होण्याची शक्यता, जसं प्री मेनोपॉझल सिंड्रोममध्ये होत असतं त्या पद्धतीचं 2-3 वर्ष तुम्हाला हार्टची काळजी घेणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर तुमची हाडं तुम्ही मजबूत ठेवणं, त्याकरता तुम्ही कॅल्शियमच्या गोळ्या खावा, व्हिटॅमिन D3च्या गोळ्या खावा किंवा जे तुमचे फॅमिली फिजिशियन तुम्हाला सुचवतील त्या पद्धतीचे औषधोपचार तुम्ही त्यामध्ये चालू ठेवणं अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर <clears throat> काही महिलांमध्ये बीपी वाढून एका वेळेला पॅरालिसिस सुद्धा होण्याची शक्यता असते.
म्हणजे पोस्ट मेनोपॉझल ह्याच्यामध्ये असं सुद्धा होऊ शकतं. पण त्याच्याकरता तुमचा बीपी रेकॉर्ड करणं, तुम्ही वरचेवर जाऊन फिजिशियनकडनं माझं बीपी, किंबहुना ज्या महिला 45च्या पुढं गेलेल्या आहेत त्या महिलांनी वर्षातनं 2 वेळा तरी आपलं बीपी चेक करणं हे अतिशय क्रमप्राप्त आहे. आपल्या वजनावर नियंत्रण ठेवणं तेवढंच क्रमप्राप्त आहे. आपला आहार विहार व्यवस्थित ठेवणं हे सुद्धा क्रमप्राप्त आहे. आता पूर्वीच्या काळामध्ये ह्या स्त्रियांना असा त्रास होत होता का? होत होता. पण पूर्वी ही लक्षणं सरसकट दिसत होती का? तर ती कमी प्रमाणात दिसत होती. त्याचं कारण असं आहे की पूर्वी अनुभवी स्त्रिया तुमच्या घरामध्ये असायच्या. आता काय झालंय, छोटी कुटुंब झालेली आहेत, म्हणजे नवरा बायको 2 मुलं, अति 2 सुद्धा झाली तर नाहीतर एकच मुलगा, एवढंच कुटुंब मर्यादित झालेलं आहे. आणि मग त्यांना सांगणार असं थोडं मोठं वयानं मोठं मनुष्य घरामध्ये असतंच असं नाही. जरी सासू असेल तर सासू ह्या विषयावर बोलणार नाही, मग तिला जवळच असं वयस्कर कोणतरी आवश्यक असतं, नातेवाईक असतील, जवळपास राहत असतील, येणं जाणं असेल तर तिला ह्या गोष्टी समजू शकतात. पण ह्या सर्व गोष्टी महिला ओपनली प्रत्येकाशी बोलतातच असं नाही. त्यामुळं जर काही तुम्हाला त्रास झाले तर किमान तुम्ही तुमच्या फॅमिली फिजिशियनशी बोललं पाहिजे, म्हणजे तुमच्या शंकांचं सगळ्यांना निरसन होऊ शकतं. जॉईंट फॅमिली पूर्वी असायच्या आणि त्यामध्ये काही ना काहीतरी कार्यक्रम चालू असायचे, काही ना काहीतरी घरामध्ये गोष्टी हे करणं ते करणं, अमुक तमुक, हा आला तो आला, हा पाहुणा आला तो रावळा आला, शेजारचा आला पाजारचा आला, अशा गोष्टी चालू असायच्या. त्यामध्ये महिलांचं मन रमून जायचं. आता बऱ्याच वेळेला काय होतं, ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांच्या बाबतीमध्ये त्यांना हाताशी काम तुलनेनं कमी असतं. मुलं मोठी झालेली असतात, काही जणांची लग्न मुलांची झालेली असतात, अशा स्टेजमध्ये असतात. आणि मग त्यांना जो मोकळा वेळ असतो त्या मोकळ्या वेळेमध्ये त्यांना घर खायला उठतं आणि त्या महिलांमध्ये अतिशय त्रास होण्याचा संभव हा जास्त आहे. त्यामुळे सहवासात राहावा, विविध वाचन करा, योगासनं करा, परत तुमचं वजन नियंत्रणात ठेवा, जे फॅमिली फिजिशियन तुम्हाला आहार विहार सांगतील ते पाळा, काही औषधं आवश्यक असतील तर ती रेग्युलर घ्या, म्हणजे ह्या त्रासापासून तुमचा नक्की बचाव होईल. जर का ही माझी माहिती तुम्हा सर्वांना आवडली असेल तर तुम्ही अनेक मैत्रिणींना शेअर करा आणि जे पुरुष ही माहिती बघताय त्यांनी ही माहिती त्यांच्या बायकोला आणि काय त्यांचे मित्रमैत्रिणी असतील त्यांना शेअर करावी. धन्यवाद. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर अनेकांना तुम्ही शेअर करणारच आहात, त्याचबरोबर लाईक करायचं विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका.